Jalna शहर गुन्हेगारीसाठी बदनाम होत चाललेले असताना अपहरणाच्या घटनेने Jalna शहरात खळबळ उडाली आहे. Jalna शहरातल्या तेरा वर्षीय मुलाच्या अपहरणाचा अकरा तासांचा थरार समोर आलाय. या मुलाच्या सुटकेसाठी पोलिसांना कोणाचा फोन आला, पोलिसांची सूत्र कशी हलली आणि या लहान मुलाची सुटका कशी झाली हे सगळं जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जालन्यातल्या तेरा वर्षीय मुलाच्या अपहरणाचा अकरा तासांचा थरार समोर आलाय. शहरातल्या तेरा वर्षीय मुलाचं शाळेत जाताना काही अज्ञातांनी रस्त्यातून अपहरण केलं. अपहरणकर्त्यांनी दोन तासांनी मुलांच्या वडिलांना फोन केला आणि तब्बल पाच कोटींची खंडणी मागितली. नारायणा इंटरनॅशनल स्कूलमध्ये सातवीत शिकणाऱ्या श्री हरिकृष्णा मुजमुलेचं सकाळी शाळेत जाताना अपहरण झालं. श्रीहरी जर जिवंत हवा असेल तर पाच कोटी तयार ठेव, पोलिसांना कळवलं तर मुलाचा जीव घेऊ अशी धमकी अपहरणकर्त्यांनी कॉल करून मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना दिली. त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत कृष्णा यांनी आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्र प्रमुख ओमप्रकाश शेटे यांना फोन करून संबंधित घटना सांगितली. त्यानंतर शेटे यांनी गृहमंत्री devendra fadnavis यांना फोनवरून सगळा प्रकार कळवला. फडणवीसांनीही तात्काळ दखल घेत जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना सूचना केल्या. फडणवीसांच्या फोनमुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या नेतृत्वात पोलीस पथकांनी तपासाला सुरुवात केली. मुलाचे वडील कृष्णा यांना अपहरणकर्त्यांचा सतत फोन येत होता. हा फोन कॉल ट्रेस करण्यात आला. पाच कोटी इतकी मोठी रक्कम देणं शक्य नाही, वीस लाख रुपये देतो असं मुलाच्या वडिलांनी अपहरणकर्त्यांना सांगितले. पोलिसांनी सीसीटीव्ही यंत्रणा आणि फोनद्वारे तपासाची चक्र फिरवली. रात्री आठच्या सुमारास अपहरणकर्त्यांनी खंडणीची रक्कम घेऊन मुलाच्या वडिलांना बोलवले. त्या ठिकाणी पोलिसांनी आधीच सापळा रचून ठेवला होता. या थरारक ऑपरेशनचा सुगावा जर अपहरणकर्त्यांना लागला असता तर मुलाच्या जीवाला मोठा धोका होता. त्यामुळेच पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. रात्री आठच्या सुमारास वीस लाख घेऊन सांगितलेल्या ठिकाणी मुलाचे वडील पोचले. पोलीस या भेटीवरती बारकाईने लक्ष ठेवून होते. पोलिसांची दोन पथकं देखील तयार करण्यात आली होती. यातलं एक पथक मुलाच्या सुरक्षेसाठी तर दुसरं पथक अपहरणकर्त्यांना अटक करण्यासाठी तैनात करण्यात आलं होतं. दोन्ही पथकांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या होत्या. शहरातल्या रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी आरोपींची गाडी आली. त्यातून दोन आरोपी खाली उतरले. त्यांनी मुलाच्या वडिलांकडच्या पैशांची बॅग घेतली तर तिसरा आरोपी हा गाडीतच श्रीहरीला घेऊन बसला होता. पोलिसांच्या एका पथकाने झडप घालून पैसे घेणाऱ्या दोन आरोपींना पकडलं तर दुसऱ्या पथकाने गाडीतल्या तिसऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. अशा प्रकारे श्रीहरीची अपहरणातून सुखरूप सुटका करण्यात आली. योगायोग म्हणजे ज्या मुजमुले कुटुंबातील श्रीहरीचं अपहरण झालं होतं त्याच्याच लहान बहिणीवर दोन हजार अठरामध्ये हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पडली होती. त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पंचवीस लाखांची मदत केली होती. त्यामुळे कृष्णा मुजमुले यांच्या मुलीचे प्राण वाचले होते.
फडणवीस यांच्यामुळेच माझ्या दोन्ही मुलांचा जीव वाचला, मी हे उपकार कसं फेडू, असं म्हणत मुलाच्या वडिलांनी फडणवीस यांचे आभार मानले. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.